हाय, नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. तर काय चाललंय भावा बहिणीचं? झालं का सर्वांचं सकाळचं चहा पाणी? गुड मॉर्निंग सर्वांना भावा बहिणींना. तर भावा बहिणीनं बसली गंमत बघत समर्थाची. चेहरा सुजलाया, काय तुम्हाला सांगायचं कशानं सुजलाय ते तुम्हाला सांगितल्यावर तुम्ही हादरून जाचाल भावा बहिणीनं. विषय असा आहे की मला टेन्शन आलंय माझ्या पोराचं. तिकडं बघा, तिकडं सर चापट लावीन मग ज्ञान ट्या केल्यावर तोंड असताना आले काय लाडाला. तर का ती एक पोरग तिकडं आणि एक पोरगी इकडं उघडीत बसली आहे जेवण करायला. काय या लेकरांना करावं भावा बहिणीनो? बघा ही पोरग. ए काय खाताय? आ काय खाता तुझ्या? इकडं इकडं इकडे दे मला, चल. ए इकडे बाळा समर्थ, पियुष इकडे इकडे. काय बघू दे मला, इकडं बघू दे. दी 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 मला. काय खातो तू? दे लवकर दे. दी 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 दी. काय आहे तुझ्या हातात? ए दे हातात माझ्या. काय आहे तुझ्याकडं? काहीच नाही भाऊ बहिणी त्याच्याकडं. तर त्या टेबलातच जाऊन बसतंय पोरग. काय करावं ह्याला आणि काय नाही. काय नव्हतं तिथं खायला त्याला. अंगठा खातोय, बोटा खातोय चाटून. परत त्याच्या हातात काय तर हाय भाऊ बहिणी, मला बघू द्या. हो बया, लसणाचा पाला. हो का, लसणाचा पाला आहे, त्या पाल्यालाच खातोय. नाही देणार, नाही द्यायचं. जरा तिकडे कुठक्या पोरा. इकडे या, इकडे ये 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 म्हणल्यावर लांब पळून जात. आ बाहेर आहे की जाय बघ जाय. बाहेर पाणीच पाणी. कलंडला कलंडला. बघा कुठं जाऊन बसलाय. बाई पागल झालाय पोरे सारखी साईडला. मला दाखव तो भांड. काय चाललंय, काय चाललंय तुझं?
मला खायचंय, पाणी नाही बाहेर.
त्या गॅसच्या नळीत आणि इथं ते सारखा ह्याच्या बसत असतो भावा बहिणी समोर. ए ए ए घ्या. ऐका किती धडपड, किती धडपड. उभा तर राहायला येत नाही, पण त्या कशाला बी धरून उभा राहतो. सोडाय बाबा, अयो, नको नको नको, गॅसची नळी नको, अतिशय घाण.
मम्मी हात पाणी.
नाटकं लावलीत काय? औ ए इकडं बघ, ए इकडं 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 इकडं. आगाऊपणा तर तू का पळून चालला? अरे काय सांगायचं भावा बहिणीनं, समर्थाने मुंगळाच खाल्ला होता. आता आगावपणा करू नको. बाई बाई, ह्या पोरानं का माझ किती पोरग त्रास देत आहे बघा भावा बहिणीनं, किती कडकड आहे. ह्याला काय तर घावायलाच पाहिजे. माझ्या हातात कधी पडला येईल लसणाचा पाला, काय पडू देत नाही पण हे लसणाचा पाला उडून गेलेला तिथं. इकडे चल. ए ए ए, आलं माझं बाळ, आले माझं समर्थ. ये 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 ये, आई ये ये ये, आई ये ये ये. ओ
मम्मी
पप्पाकडे जा, पप्पाकडे जा. तर सकाळी उठली भावा बहिणीनं, समर्थ उठला की आम्हाला बी उठावं लागतं. उठलं की आम्ही तुम्हाला सांगते समजे हातरून पितरून गोळा करायची, नाहीतरी पोरग एका जाग्याला बसतच नाही बघा, त्यालाही मोकळं करावं लागतं असं फिरायला. समर्थाच्या वरची बारकी झाली मायरा, तर काय तुम्हाला सांगायचं, लेकरच लेकरं वैताग वैताग आणते ती. दादा बघा ही नुसते तिकडे जाईल इकडे येईल, तिकडे जाईल इकडे येईल. याचं पाय दुखत नाही तर कसलं चालत नाही म्हणा, पण पोटाने सरकतोय, रांगायला बघतोय, पडतोय. आशीर्वाद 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 बाळा, माझं पाय धरलं. आशीर्वाद. तुझं करू नको बाळा. ए ए, त्याचा पाठ सोड की अगं, त्याच्या पाटाला खेळू दे त्याला. पाटावर नंतर खाली पाटावर भाऊ बहीण खेळतो समर्थ पाट.
दाद्या दाद्या थांबा.
पिल्लू पिल्लू,
दादा
ए पिल्लू, पिल्लूने मुंगळा खाल्ला होता, चावत बसला होता चबलत. बरं झालं त्याला चावला नाही तोंडात.
दादा
कुठं घावला त्याला काय माहिती मुंगळा, घावल ती खाताय बरोबर.
काय तर खाल्लंय वर, काय तर खाल्लंय.
तर भावा बहिणींनो, बघा माझा चेहरा सुजलाय सकाळ सकाळ.
ए मम्मी.
तब्येत बरी नसल्यामुळे हे भावा बहिणींनो. काल पाऊस दिवसभर, आज पण आबाळ आले. बाजार आणायचा आहे आम्हाला.
मला ते प्लॅटनीत मांडायचं.
माळा आलेला इथं भावा बहिणींनो, माळ घालायचा इथं सासू सासऱ्यांचं. मग सासूचं नाही पण बामणाला विचारून भावा बहिणींनो काय आहे काय नाही काय तर बघावं लागल. ती चवत भरणी ही कसली असते ती करावं लागल. मग काय आपल्याला माहिती आहे का भावा बहिणींनो? बामणाला विचारून म्हणजे काकांना विचारलं की सांगतात ना काका, बामण काका. तर मायरूज पप्पाला आज ठेवून घेतलंय घरी बा, कामावरनं बाजारला आणायचंय म्हणून. काल शनिवार होता, आठवड्याचा बाजार, जायचं होतं बाजारला, पण दिवसभर पाऊस होता भावा बहिणीनं. कशाचं काय पावसात मोठा लट पाऊस, एवढ्या मोठ्या पावसात बाजार तरी बसला असेल का सांगा? आणि बसला असला तरी ती बाजार बरोबर असेल का? समजा चिखलाने पाण्याने भिजलेला समजा, आणि त्यामुळं काय आणलाच नाही काल बाजार. मग आज आता पाऊस बंद आहे सकाळचा, पाऊस यायच्या आधी जाऊन बाजारी घेऊन यावं म्हणलं. तुटल तुटल, राहू दे ना, खेळतोय ना ती त्याला.
मम्मी, हो हिरायचं किती बारकस गेले पोरानं हो.
ती बारका नसतंय, ती मोठं होत असतं, हातात असतंय, लबर असते त्याला. देते त्याला समर्थाला खेळायला. जावाच्या पोराने हातात दिलं. तोडून टाकू नको बाळा. मायरू तर लई दुषी आहे बाबा.
मला घालायचंय, मला घालायचं.
पिरोणी येऊनच करते मायरा.
मी घालणार. दादी औ.
जेवण केली का तू? आ आणि आता पुस्तक वही काढ नको, तुला फाडलंय ना पान त्यांनी, काढू नको, राहू दे
मला रे.
राहू दे अभ्यास, तुला दिवस आहे काय अभ्यास करायला? ते बाळा पुढं घेऊन बसते की ती पोरग लगेच फाडू तोडून टाकतंय.
असलं मी घेतली फक्त.
त्याला कुठं खेळावून कुठं नाही होत समर्थाला. त्याला गाडी घ्यायची भावा बहिणीनं तसली गोल. लाडक्या बहिणीचं पेमेंट आलं आणि गेलं बी म्हणते ते मायरू. मला काय सांग ना तेच पेमेंट आलेलं एकटंच उडवत्यात ते पेमेंट. हो होय, बारक्या पोरावर गाडी बसले खेळत भावा बहिणीने. हे धरा.
लुंग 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 लुंग.
मेरे ती वाट लग गई.
ए दादिया, ए, ए, गोम, ए.
उमेशाने अंगात आलं.
ए मम्मी, गोमकडे
अगं अगं, गोम खाईल त्याला. इकडं वड.
मम्मी.
इकडं वड, इकडं वड, इकडं वड.
पप्पा, गोमकडे आलाय.
अगं, त्याला वड की इकडे घ्या ना उचलून. उचलून आण, उचलून आण. तुझी वही म्हणून तर तुला म्हणलं होतं काढू नको, ती वही पुस्तकाच्या मागं लागतो.
गोमकड निघालेला इथं काय तिकडे.
काय तुम्हाला सांगायचे यांच्या करामती. आणि इकडं 2 महिन्याचं बाळ, हे 2 महिन्याचं बाळ गाडी खेळत बसले.
पोरगं.
पप्पाकडे त्याला, तिकडं पप्पाकडे घेऊन आंघोळ करायची. समर्थ पोटात असताना भावा बहिणीनं गेल्या वर्षी, गेल्या 2 वर्षापूर्वी भावाने गाडी पालखीतनं घेऊन दिली होती मला. मी समर्थासाठी तशी ठेवलेली गाडी, मायराला खेळायला द्यायची. परत घरात इथं घरात आणून ठेवली. तेवढ्या पुरतीच खेळायला द्यायची मायराला, पण गाडीला काय सुद्धा होऊ दिलं नाही. म्हणलं बाळ दुसरं झालं की त्याला खेळायला द्यायची. समर्थ खेळतो बरं का गाडी भावा बहिणी.
समोर तर खेळतो बरं का.
पिल्लू, पिल्लू, ए पिल्लू निघालच बघा पिल्लू बाहेर. त्या पिल्लाला तर ना बाहेर काय गटोडा असल्यानेच करतोय.
ए पिल्लू, ए पिल्लू, पूजी.
सरके सरके सरके, मला दाखव. इधर आजा, आजा, आजा मेरे बच्चू, आजा.
अगं.
इकडे ये. तो का आता बाहेर जाईल त्यांच्या मागं. बघा, त्या पप्पाच्या मागं चालला. होय होय, पोरगा आलं, पोरगा आलं.
अगं, गोम आहे तिथं.
अगं, त्याला घे ना मग उचलून मायरा.
पप्पा, गोम आहे.
गोम आली होती भावा बहिणीनं सकाळ. पाऊस झाल्यामुळे येते ती या किड मोकडे बाहेरनं घरात येतात भावा बहिणीनं. गोम होती आलेली घरात, त्यांनी मारली. मुंगळा बी आलेला, तर मुंगळा समर्थांनी खाल्ला. आता गोम खाईल म्हणून गोम फेकू दिली तिकडं बाहेर. बाय बाय, पोरगं त्रास देते. तर चला भावा बहिणीनं, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि अशामुळे तर व्हिडिओ काढाय येणार ते तुम्हाला सांगते. संध्याकाळचं ती येतात आहे घरी ती पोरं आणि ही उशिरा येतात, त्यामुळे काही व्हिडिओ काढणं होत नाही भावा बहिणी. म्हणून आता म्हणलं आज इथं घरी तर आज 2-3 व्हिडिओ काढणारच भावा बहिणीने 100%. तर चला मग, घ्या काळजी सर्वांनी. Bye bye.